बातमीसाठी कुठंही पोहोचणारे न्यूज रिपोर्टर या बातम्या महाराष्ट्रामध्ये दाखवत नाहीयेत. ज्यांना पण मुलं बाळं आहेत त्या वडिलांनी, पालकांनी, भावांनी, मित्रांनी, बहिणींनी व्हिडिओ नक्की बघा. एक हाती सत्ता असल्यावर असंच होतंय. ज्या रेवन्नासाठी मोदी प्रचार करत होते त्याला बलात्काराची सजा देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचे आईवडील जीव तोडून पैसे कमवून विद्यार्थ्यांना चांगल्या शाळेत शिकवून त्यांचा विद्यार्थी किती जरी हुशार असला तरी ज्यावेळेस भरती प्रक्रिया आहे, जिथं नोकरी लागायची संधी आहे, त्या ठिकाणी जर तुमच्या मुलाऐवजी दुसऱ्याच मुलांची भरती झाली तर तुम्हाला कसं वाटेल? म्हणजे तुमच्या मुलाची पात्रता असून तुमच्या मुलाला ती संधी नाही मिळाली तर? असंच काही सध्या दिल्लीमध्ये सुरू आहे. दिल्लीमध्ये शेकडो विद्यार्थ्यांसह अनेक शिक्षक आंदोलन करत आहेत. हे आंदोलन आहे SSCच्या विरोधात. SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन. SSC कमिशनद्वारे स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात आणि त्यातून उत्तीर्ण झालेल्या मुलांना सरकारी नोकऱ्या, मंत्रालयात वगैरे नोकऱ्या लागतात. परंतु SSC कमिशनद्वारे ह्या परीक्षा पहिलं TCS कंपनीकडून घेतल्या जात होत्या, परंतु आता या परीक्षा एज्युक्विटी या कंपनीला दिल्या आहेत. एज्युक्विटी ही कंपनी सुरुवातीलाच वादाच्या भोवऱ्यात आहे. या कंपनीविरोधात विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा रोष आहे, कारण की या कंपनीवरती पूर्वीपासूनच काही आरोप करण्यात आले आहेत. मुलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या म्हणण्यानुसार एज्युक्विटी ही कंपनी या परीक्षा घेण्याच्या पात्रतेची नाही. सर्वात प्रथम SSCची CGLच्या 2025च्या परीक्षेसाठी शेवटच्या तारखेपर्यंत अर्ज केलेल्या मुलांची संख्या होती 27,80,000. परंतु अर्ज भरण्याची तारीख संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी हीच संख्या होती 28,60,000. त्यामुळं वाढलेले अर्ज हे पात्र विद्यार्थ्यांच्या जागी वशिल्याने, सेटिंगनी, पैशाने आलेल्या विद्यार्थ्यांचे असल्याचे सांगितलं जात आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांचं आंदोलन खूप छोट्या मागण्यांसाठी होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार SSCच्या होणाऱ्या परीक्षा ह्या एज्युक्विटीच्या मार्फत न करता TCSच्या मार्फत कराव्या. परीक्षेचं वेळापत्रक आणि परीक्षेचा रिझल्टचा दिनांक आधीच सांगावा. परीक्षा अशा जागी ठेवावी जिथं विद्यार्थ्यांना पोहोचता येईल. परीक्षेच्या ठिकाणी योग्य इंटरनेट सेवा द्यावी, उपकरणं चांगली द्यावी. त्यांना परीक्षेची तारीख ही आधीच सांगावी आणि परीक्षेचा रिझल्टचा दिनांकही आधीच सांगावा. कारण की आत्ता ज्या परीक्षा सुरू होत्या याच्या परीक्षेची तारीख यांनी 2 दिवस आधी सांगितली आणि परीक्षेचे ठिकाणं विद्यार्थ्यांना लांब लांबचे मिळाले, ज्या ठिकाणी विद्यार्थी पोहोचूच शकले नाही. भरपूर ठिकाणी जिथं परीक्षा सुरू होत्या तिथं इंटरनेट सुविधा व्यवस्थित नव्हती. काही ठिकाणी माऊस चालत नव्हते. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना मारण्यात आलं. संध्याकाळच्या 10-10 वाजेपर्यंत मुलींना कोंडण्यात आलं. या स्पर्धा परीक्षा एज्युक्विटीच्या तर्फे न घेता दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीला द्या असं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. विद्यार्थ्यांचं हे शांततेत चाललेलं आंदोलन तेव्हा चिघळलं जेव्हा पोलिसांनी विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर लाठ्या काठ्यांनी मारहाण सुरू केली. विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना बसमध्ये कोंडून 3 तास फिरवण्यात आलं. एज्युक्विटी या कंपनीवर एवढे आरोप असताना देखील या परीक्षेचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच का देण्यात आलं?
या भ्रष्टाचाराला कोण पाणी घालतंय? परीक्षेमध्ये पहिल्या पेपरमध्ये आलेले 70% प्रश्न दुसऱ्या पेपरमध्ये देखील रिपीट केले जात होते. या साध्या साध्या गोष्टींच्या मागणीसाठी विद्यार्थी आणि शिक्षकांनी आंदोलन केलं होतं. एवढं सगळं असून परीक्षेच्या फीमध्ये देखील खूप भ्रष्टाचार होत असल्याचं अभिनव सरांनी सांगितलं. अभिनव सरांच्या मते या परीक्षेमध्ये एका चुकीच्या प्रश्नाबद्दल 100 रुपये घेतले जातात. पहिलंच काही विद्यार्थ्यांना पेपर मिळणे, ज्यांनी पैसे दिले त्यांचे सेंटर एकाच जागी लागणे, त्यांना मोफत उत्तरं दिले जाणे, असे अनेक आरोप विद्यार्थी आणि शिक्षकांनी केले आहेत. म्हणजे जे जे विद्यार्थी मेहनत करून परीक्षा देत आहेत त्यांचा काही उपयोग होणार नाही. जे पण विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये MPSC, UPSC अशा काही परीक्षा देत असतील त्यांना याचा अनुभव असेल. त्यामुळं सर्व पालकांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी, मुलींनी, मुलांनी ट्विटर आणि एक्सवरती एक हॅशटॅग टाकावा, justice for SSC protest. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.